अनारसा करायचा म्हटलं की सगळ्यात आधी आपल्याला टेन्शन येते, ते व्यवस्थित जमतील का, तेलात विरघळतील का, त्याला छान जाळी पडेल का. परंतु गूळ आणि तांदळाचं प्रमाण जर अगदी परफेक्ट घेतलं तर तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी अनारसे बनवले तरी तुमचे अनारसे छान जाळीदारच होतील. नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण तांदूळ जास्त न भिजवता, पीठ जास्त न मुरवता रेशनच्या तांदळाचे असे परफेक्ट आणि खुसखुशीत अनारसे करणार आहोत. या पद्धतीने केलेल्या प्रत्येक अनारसा जाळीदार होणारच आहे. तर अनारसे करण्यासाठी इथे मी 1 कप आणि वजनाने 200 ग्रॅम एवढे रेशनचे तांदूळ घेतले आहेत. अनारशासाठी तांदूळ कुठल्याही भांड्याने आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. अनारसा करण्यासाठी शक्यतो जुनाच तांदूळ वापरायचा आहे. जुन्या तांदळाचा रंग थोडासा पिवळसर झालेला असतो आणि नवा तांदूळ जो आहे त्याला चकाकी असते, त्यामुळे नवा जुना तांदूळ आपल्याला ओळखता येतो. आता या तांदळामध्ये 2 ते 3 वेळा पाणी घालून तांदूळ छान स्वच्छ चोळून आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे यावरची सगळी धूळ वगैरे निघून जाते. तर 3 वेळा पाणी घालून मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये तांदूळ भिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे, तर भरपूर असं पाणी टाकायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवून फक्त 12 तासासाठी आपण हे तांदूळ भिजू देणार आहोत. 3 दिवस वगैरे काहीही भिजवण्याची आवश्यकता नाही. तर एक 12 तास हे तांदूळ भिजवून घेऊया. तर बघा, एक 12 तास हे तांदूळ भिजवून घेतले आणि तुम्ही बघू शकता तांदूळ छान असे भिजले आहेत, अगदी हातानेच याचा चुरा होत आहे. तर आता या तांदळामधलं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी चाळणी घेतली आणि त्या चाळणीमध्ये तांदूळ काढून घ्यायचे आणि यामधलं पाणी निथळून घ्यायचं. या पद्धतीने जर तुम्ही पहिल्यांदा जरी अनारसे केले तरी तुमचे अनारसे अगदी परफेक्ट होतील, एकही अनारसा तेलात विरघळणार नाही आणि प्रत्येक अनारसा हा जाळीदारच होईल. तर बघा, आता यामधलं जे पाणी आहे ते आपल्याला एक 5 ते 6 मिनिटे निथळून घ्यायचं. त्यानंतर एका सुती कापडावरती हे तांदूळ आपल्याला सुकवायला टाकायचे आहेत. तर तांदूळ सुकवायला टाकताना ते उन्हामध्ये अजिबात सुकवायचे नाहीत, घरातच सावलीमध्ये फॅनखाली तांदूळ सुकवून घ्यायचे. साधारण एक अर्धा ते पाऊण तास हे तांदूळ आपण सुकवून घेणार आहोत. तांदूळ पूर्णपणे कडक सुकवायचे नाही, तर फक्त याचं पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तर बघा, साधारण अर्धा ते पाऊण तास हे तांदूळ मी फॅनखाली सुकवून घेतले आणि तुम्ही बघू शकता आता तांदूळ छान सुकले आहेत, म्हणजे फक्त याचं पाणी सुकलेलं आहे, तांदूळ एकदम कडक वाळलेले नाही आहेत. तर आता अशाच पद्धतीचे तांदूळ आपल्याला अनारसा करण्यासाठी हवे आहेत. तर आता हे तांदूळ मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचे आणि मिक्सरवरती छान बारीकसर असे वाटून घ्यायचे. तांदूळ जर एकदम कडक वाळले ना तर ते व्यवस्थित बारीक होत नाहीत आणि अनारसेसुद्धा मग व्यवस्थित होणार नाहीत. त्यामुळे तांदूळ थोडेसे म्हणजे ओलसर असतानाच आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. आता हे तांदळाचं जे पीठ आहे ते गाळून घ्यायचं. त्यानंतर जे काही पीठ म्हणजे जो काही रवा वरती राहतो तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि बाकीच्या तांदळासोबत वाटून घ्यायचा.
तर बघा, बाकीचे सगळे तांदूळ इथे मी वाटून घेतले आहेत. आपण अनारसे करण्यासाठी फक्त 200 ग्रॅम तांदूळ इथे घेतले आहेत आणि ते 2 बॅचमध्ये छान बारीकसर असे करून घेतले. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या प्रमाणानुसार तुम्ही अगदी 1 किलोचे अनारसेसुद्धा बनवू शकता. तर बघा, सगळं पीठ इथे चाळून घेतलं आणि जो तांदळाचा रवा आहे तो फक्त अगदी पोह्याचा चमचाभर इथे उरलेला आहे. म्हणजे तांदळाचा जो रवा आहे तो जास्त उरता कामा नये, त्यामुळे तांदूळ थोडेसे ओलसर असतानाच वाटून घ्यायचे. तर बघा, मस्त छान बारीकसर असं पीठ इथे तयार आहे आणि तुम्ही बघू शकता हे पीठ अगदी कोरडं नाही आहे. आपण जर याची मुठ्ठी बांधली ना तर ती याची मुठ्ठी बांधू शकते, म्हणजे अशा पद्धतीचा ओलसरपणा या पिठामध्ये आहे. पीठ खूप जास्त ओलं नाही आहे, बघा मोकळं मोकळं आहे, पण जर आपण याची मूठ बांधली तर ती बांधता येते. तर आता यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ. तर आपण 200 ग्रॅम एवढे तांदूळ घेतले आहेत आणि कपाने 1 कप, तर त्यासाठी इथे मी 0.75 कप किसलेला गूळ घेतला आहे आणि वजनाने 150 ग्रॅम. आता हेच प्रमाण वापरून तुम्ही अगदी 1 किलोचे अनारसेसुद्धा करू शकता. 200 ग्रॅम तांदळासाठी वजनाने 150 ग्रॅम गूळ घ्यायचा आणि ज्या भांड्याने आपण तांदूळ मोजून घेतले होते त्या भांड्याने पाऊण भांडं गूळ घ्यायचं आहे. तर आता हा गूळ या तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. गूळ आणि तांदळाचं पीठ मस्त एकजीव झालं पाहिजे, अशा पद्धतीने याला छान चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा, तांदूळ आणि गुळाचं प्रमाण व्यवस्थित लक्षात ठेवा. गुळाचं प्रमाण थोडं जरी कमी जास्त झालं तरी अनारसा बिघडतो. गुळाचं प्रमाण जर जास्त झालं तर अनारसे तेलात टाकल्यानंतर विरघळतील, कमी झालं तर त्याला जाळी पडणार नाही, त्यामुळे गुळाचं प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, इथे मी छान चोळून चोळून गूळ आणि तांदूळाचं पीठ अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. याचा छान एकजीव करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान असं मस्त पेढ्यासारखं मऊसूत हे पीठ झालेलं आहे. त्यासाठी आपलं तांदळाचं पीठ एकदम बारीक असणे खूप आवश्यक आहे. तर आता या पिठाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. यामध्ये पाणी, केळी, दूध, तूप काहीही मिसळायचं नाही, फक्त गूळ आणि तांदळाचं पीठ मिक्स करून याचे गोळे इथे मी करून घेतले. तर बघा, याचे 4 एवढे गोळे तयार झाले आहेत. आता हे गोळे ठेवण्यासाठी आपल्याला एक डबा घ्यायचा आहे. डबा प्लास्टिकचा, स्टीलचा कुठलाही घेऊ शकता, फक्त तो पूर्णपणे कोरडा असला पाहिजे, त्यामध्ये थोडासाही ओलसरपणा असायला नको. तर आता ह्या डब्यामध्ये हे अनारशाचे जे गोळे आहेत ते ठेवून द्यायचे. झाकण बंद करूया आणि फक्त 12 तासासाठी हे पीठ आपण मुरू देणार आहोत. तुम्हाला जर हे पीठ जास्त मुरवायचं असेल तर मुरू शकता, परंतु 12 तासामध्ये सुद्धा याचे अनारसे अगदी परफेक्ट तयार होतात. तर बघा, 12 तास हे पीठ मुरून घेतलं. तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ छान असं तयार झालं आहे. तर आता याचे अनारसे करायला घेऊया. तर या पिठामधले फक्त मी 2 जे गोळे आहेत त्याचे अनारसे करणार आहे, बाकीचे 2 गोळे इथे ठेवून देणार आहे. म्हणजे फक्त 100 ग्रॅम तांदळाचे अनारसे इथे मी तुम्हाला करून दाखवणार आहे. बघा, तर सुरुवातीला हे जे पिठाचे गोळे आहेत ते छान असे फोडून घ्यायचे आणि व्यवस्थित असे मळून घ्यायचे. म्हणजे काय होतं, गुळानेच या पिठाला पाणी सुटते आणि त्यामुळे एकदम आपण यामध्ये पाणी किंवा दूध जर टाकलं तर आपलं पीठ पातळ होऊ नये, त्यासाठी सुरुवातीला हे असंच मळून घ्यायचं.
गुळाला जे पाणी सुटते त्यामध्येच हे पीठ बऱ्यापैकी ओलसर होते आणि नंतर यामध्ये आपण आवश्यकतेनुसार दूध किंवा पाणी टाकू शकतो. तर जर दूध नसेल तर पाण्याने सुद्धा हे पीठ आपण भिजून घेऊ शकतो. तर सुरुवातीला हे पीठ मी असंच मळून घेतलं आणि आता हे पीठ मळण्यासाठी इथे मी पाणी घेतलं आहे. दूध किंवा पाणी काही घेऊ शकता, काहीही फरक पडत नाही. तर पाणी टाकताना अगदी 2 ते 3 थेंब पाणी टाकायचं आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही. तर आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्याने साधारण एक पाव ते अर्धा चमचा पाणी फक्त मी यामध्ये टाकलेलं आहे. पाणी जर थोडंसं जरी जास्त झालं तर मग पीठ पातळ होऊ शकते. त्यासाठीच आपण जे 2 लाडू म्हणजे जे गोळे पिठाच्या बाजूला ठेवलेले आहे ते त्यासाठीच आहेत. जर आपलं पीठ पातळ झालं तर मग ते पीठ आपण यामध्ये मिसळू शकतो. तर बघा, अगदी खूपच कमी पाणी टाकून हे अनारशाचं पीठ इथे मी भिजवून घेतलं आणि ते पीठ छान असं मळून घ्यायचं. पीठ जेवढं चांगलं मळलं गेलं तेवढे चांगले जाळीदार अनारसे होतात. अनारशाला छान जाळी येते, शिवाय अनारसा तेलामध्ये विरघळतसुद्धा नाही. त्यामुळे हे पीठ छान असं मळून घ्यायचं. तर इथे बघा, पीठ मळून मळून छान मऊसूत असं करून घेतलं आहे. याला पुन्हा पाणी, दूध, तूप वगैरे काहीही लावलेलं नाही. तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये तेवढ्याच पाण्यामध्ये हे पीठ भिजवलेलं आहे आणि छान पेढ्यासारखं मऊसूत हे पीठ इथे तयार आहे. तर आता या पिठाचे 2 भाग करायचे आणि सुरुवातीला जसे आपण याचे गोळे बनवलेले होते त्याच पद्धतीचे गोळे बनवून घ्यायचे. तर बघा, दोन्ही गोळे इथे बनवून घेतलेले आहेत. आता लगेच याचे अनारसे करूया. अनारसे अगदी पटापट होण्यासाठी तुम्हाला इथे मी ट्रिक सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला अनारसे लाटण्यासाठी एक पोळपाट घ्यायचा आणि त्यावरती 2 प्लास्टिकचे पेपर किंवा प्लास्टिकचे 2 तुकडे घ्यायचे आणि याला अगदी किंचित असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपला अनारसा प्लास्टिकला चिकटणार नाही. या पद्धतीने आपले अनारसे अगदी भराभर तयार होतात आणि अनारसे करायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर बघा, अनारशाच्या पिठाचा जो गोळा आहे तो घेतला आहे आणि तो थोडासा प्रेस करून घ्यायचा. त्यानंतर दुसरा प्लास्टिकचा तुकडा याच्यावरती ठेवायचा आणि आता या गोळ्याची छान अशी चपाती लाटून घ्यायची. रेग्युलर आपण जशी चपाती लाटतो त्यापेक्षा किंचितसर जाड याची चपाती आपण लाटून घेणार आहोत. खूप जास्त जाड लाटायची नाही. अनारसे जर खूप जाड लाटले ना तर त्याला छान जाळी पडत नाही आणि अनारसेसुद्धा खूप कमी होतात. आणि छान पातळसर जर अनारसे लाटले तर त्याला छान मस्त जाळीदार असे अनारसे होतात. प्रत्येक अनारशाला जाळी पडतेच पडते. उचलून अनारसा कढईत टाकणे शक्य होईल इतका पातळ अनारसा आपल्याला लाटायचा आहे. म्हणजे उचलताना त्यामध्ये बोट वगैरे गेले नाही पाहिजे, इतकाही पातळ नाही लाटायचा. आपल्याला उचलणे शक्य होईल इतपत पातळसर अनारसे लाटून घ्यायचे. तर बघा, आता आपण रेग्युलर जशी चपाती लाटतो त्यापेक्षा किंचितसर जाड ही चपाती इथे मी लाटून घेतली. तुम्हाला इथे दिसतच आहे, खूप जास्त जाड लाटायची नाही, नाहीतर मग अनारशाला जाळी पडत नाही. बघा, जी रेग्युलर चपाती असते त्यापेक्षा फक्त किंचितसर जाड. आता पटापट अनारसे होण्यासाठी बघा, एक वाटी घ्यायची आहे किंवा ग्लास घ्यायचा आणि त्याने अनारसे अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. ही ट्रिक वापरल्यामुळे काय होतं, अगदी पटापट अनारसे तयार होतात आणि एक वेळेस आपण 3 ते 4 अनारसे करू शकतो. थोडी जर मोठी चपाती लाटून घेतली तर 4 अनारसे आपले इथे तयार होत होते. तर आता हे जे जास्तीचं पीठ आहे ते काढून घ्यायचं ही ट्रिक वापरून आपले अनारसे तर अगदी पटापट तयार होतातच, शिवाय सगळे अनारसे अगदी एकसारखे आणि एकाच आकाराचे तयार होतात. तर बघा, जास्तीचं पीठ काढून घेतलं. आता इथे मी खसखस घेतलेली आहे, तर थोडीशी खसखस आपल्याला या प्रत्येक अनारस्यावरती अशा पद्धतीने भुरभुरून घ्यायची. आणि आता खसखस तेलामध्ये निघू नये त्यासाठी अशा पद्धतीने थोडीशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे ती अनारशाला छान चिकटते. तर बघा किती मस्त असे अनारसे तयार आहेत. आता लगेचच हे अनारसे तळून घेऊया. अनारसे तळण्यासाठी तेल खूप जास्त गरम करायचं नाही, अगदी मीडियम असं गरम तेल करायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. खसखसची बाजू वर येईल या पद्धतीने अनारसा कढईमध्ये टाकायचा आणि एखाद्या चमच्याने किंवा उलथाण्याने यावरती अशा पद्धतीने तेल फेकायचं. त्यामुळे काय होतं, अनारशाला छान जाळी पडते. अनारसा आपल्याला एकाच बाजूने तळायचा असतो, अनारसा उलटून तळायचा नाही. त्यामुळे याच्यावरती अशा पद्धतीने तेल फेकत राहायचं आहे. त्यामुळे अनारशाची वरची बाजूसुद्धा छान तळली जाते आणि छान अशी जाळी पडते. तर तुम्ही इथे बघू शकता आपली गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम स्लो आहे, म्हणजे अनारसा कढईमध्ये टाकल्याबरोबर एकदम लालसर झाला नाही, तर तो छान तळून तळून मग नंतर याला लाल रंग येता येता आलेला आहे. बघा, म्हणजे हळूहळू याला लाल रंग आलेला आहे, एकदम कढईमध्ये टाकल्याबरोबर अनारसा लाल झालेला नाही. तेल जर खूप जास्त गरम असेल तर अनारसा एकदम लाल होऊन येईल, त्याला जाळीसुद्धा पडणार नाही आणि तो आतमध्ये कच्चाच राहील. तर तुम्ही इथे बघू शकता अनारसा तेलामध्ये अजिबात विरघळला नाही, शिवाय याला किती छान अशी जाळी पडली आहे. अनारसा काढण्यासाठी एक चाळणी घ्यायची आहे आणि त्याच्याखाली भांडं ठेवायचं, म्हणजे अनारशातलं जे जास्तीचं तेल असते ते त्या भांड्यामध्ये निथळते. इथे मी तुम्हाला दुसरा अनारसासुद्धा तळून दाखवते. खसखसची जी बाजू वर येईल अशा पद्धतीने अनारसा कढईमध्ये टाकायचा आणि एखाद्या चमच्याने किंवा उलथाण्याने याच्यावरती अशा पद्धतीने तेल फेकत राहायचं. तुमचं तेल जर खूप जास्त गरम असेल तरीसुद्धा अनारशाला जाळी पडणार नाही, अनारसा लवकर लाल होईल. आणि जर तेल खूप थंड असेल तर मग मात्र अनारसा कढईमध्ये विरघळेल. त्यासाठी तेलाचं टेम्परेचर अगदी योग्य असणे आवश्यक आहे. अनारसा तळताना खूप जास्त घाई करायची नाही. अनारसा तळताना अगदी संयम ठेवून अनारसा तळायचा आहे, म्हणजे कढईमध्ये टाकल्यानंतर हळूहळू हळू अनारशाला रंग आला पाहिजे. तेल जर खूप थंड असेल तर अनारसा तेलात टाकल्यामुळे विरघळेल आणि खूप गरम असेल तर त्याला जाळी पडणार नाही, आतमध्ये कच्चाच राहील. आवश्यकतेनुसार गॅसची फ्लेम थोडी बहुत मोठी लहान करायची आहे आणि त्यानुसार आपल्याला अनारसे तळून घ्यायचे. तर बघा आता तुम्ही इथे बघू शकता हा सुद्धा अनारसा कढईमध्ये अजिबातही विरघळलेला नाही आणि बघा अनारशाला किती छान अशी जाळी पडली आहे, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर अशाच पद्धतीने सगळे अनारसे तळून घ्या. अनारसे तळताना फक्त तेलाचं टेम्परेचर आणि गूळ आणि तांदळाचं प्रमाण लक्षात ठेवा, म्हणजे तुमचे अनारसेसुद्धा अगदी परफेक्ट होतील आणि प्रत्येक अनारसा हा जाळीदार होईलच. बघा किती छान अशी जाळी अनारशाला आलेली आहे. तर अशाच पद्धतीने सगळे अनारसे तळून घ्यायचे.
तर बघा इथे तयार आहेत आपले तांदूळ जास्त न भिजवता, पीठ जास्त न मुरवता अगदी झटपट होणारे मस्त जाळीदार असे अनारसे. बघा प्रत्येक अनारसा छान जाळीदार झाला आहे. आपण अर्ध्याच पिठाचे म्हणजे 100 ग्रॅम तांदळाचेच अनारसे इथे केलेले आहेत आणि एवढ्या पिठामध्ये आपले जवळपास 9 ते 10 एवढे अनारसे तयार झाले आहेत. म्हणजे आपण तयार केलेल्या प्रमाणामध्ये 20 अनारसे तयार होतात आणि छान जाळीदार आणि मस्त बिस्किटासारखे खुसखुशीत होतात. तर तुम्हाला आजची अनारशाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. दिवाळीच्या फराळातील अशाच छान छान रेसिपी सोप्या पद्धतीने पाहण्यासाठी आजच सिंपल मेजवानी मराठीला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.